शेंगा आहे हिरव्यागार, तर हे छान मी आधी निसून घेते आणि त्यानंतर भाजीला सुरुवात करते. चला आधी आपण पटपट हे निसून घेऊया. इथे वाटाणे छान निसून घेतले मी, वाटाण्याच्या शेंगा, आणि त्यासोबतच आलू पण छान बारीक केला, कांदा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि लसूण. चला आता आपण फोडणी देऊ. तेल छान गरम झालं, यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालते आणि छान परतून झाली की यामध्ये घालायचं आपल्याला कांदा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन परतून निघतो. आता कांदा परतून घ्यायचा छान. यामध्ये आता मी लसूण घालते. थोडा कांदा फ्राय झाला का नंतर लसूण घालायचा आहे, नाहीतर मग तो लसूण काय होतो, खूप काळा होतो, त्याचा जो सुगंध असतो तो भाजीमध्ये येत नाही. आता यामध्ये आपल्याला जे आपण बारीक केलेले टोमॅटो आहे ना हे घालून घ्यायचे. आणि तुम्हाला इथे ना मी ट्रिक सांगते, जेव्हा पण आपण कांदा टोमॅटो जर एकत्र घातलं ना हे लवकर म्हणजे मॅश होत नाही, परतत नाही. त्यासाठी काय करायचं आपल्याला, यामध्ये ना अगदी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मिठानं थोडंसं पाणी सुटतं आणि छान दोही पटकन परतून निघतं, म्हणजे भाजी करायला वेळ पण लागत नाही, गॅस पण कमी लागतो. चला आता मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये हळदी पावडर 1 चम्मच, प्रवीण मसाला 1 चम्मच, धनिया पावडर म्हणजे जे धनिया असते ना त्याचं, आणि 1 चम्मच गरम मसाला. आणि जसं तुम्हाला तिखट आवडतं ना तसं तुम्ही घालू शकता. आणि आपल्याला इथे 1 ते 1.5 चम्मच हे घालायचं, मिरची पावडर घालायची आहे. आणि आता हे मसाले ना छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आज काळा मसाला नाही घातला मी. आणि एका ताईने मला कमेंट केली होती की ताई जास्त मसाले खाऊ नका, पित्त होईल. तर हो बरोबर आहे ताईचं, जास्त मसाले खाल्ल्यास पित्त होतं.
आता हे छान परतून झालं, लगेच आपल्याला यामध्ये आपण जे वाटाणे आणि बटाटे छान चिरून घेतलं होतं आणि ते स्वच्छ धुवून पण घेतलं मी. आता लगेच आपल्याला हे ना यामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी पण ठेवलेलं आहे मी त्यात, मस्त परतून निघतं मग. आणि जर पाणी नसेल आणि त्यासाठी वरतून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. गॅस फुल करते, कमी केलं तर मी. आता काय करायचं, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं. तुम्ही ही भाजी कुकरमध्ये पण करू शकता, पण मी कढईमध्येच करते. कुकरमध्ये काय होतं, कधी कधी ना कुकरची शिट्टी आली की पाणी सगळं वरती येतं, तरी वगैरे सगळी निघून जाते. त्यामुळे हे पाहता छान हे परतून झालेलं आहे. थोडंसं मी याला चटका येऊन देते. मीठ घालायचं, पहिल्यांदी पण आपण घातलं, त्यावर पाहून घालायचं आहे. हे पहा छान तेल सुटायला लागलं, पाहू शकता. हे पहा किती छान तेल सुटलं. हे असं तेल सुटलं का त्यानंतर पाणी घालायचं. जर आधीच पाणी घातलं ना तर भाजीला तरी येत नाही, त्यामुळे तेल सुटल्याच्या नंतरच हे करायचं. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि टाकायचं 2 ग्लास पाणी. तुम्हाला जितकी भाजी करायची आहे त्या पद्धतीने मसाले घाला आणि तशी भाजी करा. हे पहा मस्तपैकी सुगंध येत आहे. नक्कीच तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा. आता आपण याला मस्त शिजून घेऊया. एक 5 ते 6 मिनिट लागते हे शिजण्यासाठी. हे पाहू शकता आत्ताच किती छान तरी दिसते. आणि अशी तरी जर भाजीला जर आली ना तर दिसायला छान असेल भाजी तर खायला पण 2 चपात्या जास्त खातात. चला, जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ ना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. हे पहा मस्त आपली बटाटे आणि वाटाण्याची भाजी शिजलेली आहे. पाहू शकता छान मस्त अशी तरी आलेली आहे. मस्त मटार पण शिजलं, बटाटा पण शिजलं. आता आपण याला थंड करून घेऊ आणि मस्त सर्व करू, सगळ्यांना देऊ. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.